नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहोत सुखदेव पांडुरंग मेहत्रे यांच्या गायीच्या गोट्यामध्ये. तर मंडळी, यांच्याकडे जवळजवळ आठ ते दहा गायी आहेत आणि चांगलं उत्तम नियोजन आहे आणि या गायींच्या गोट्यामधून ते चांगले उत्पन्न घेत आहेत. कमी गायी असल्यामुळे चांगलं व्यवस्थित त्यांच्याकडे लक्ष राहतं आणि चांगल्या पद्धतीने ते गाय पालन करत आहेत. याबद्दलची सविस्तर माहिती घेऊयात. नमस्कार मामा, आपलं पूर्ण नाव?
सुखदेव पांडुरंग मेहत्रे, राहणार पिशेवाडे.
ठीक आहे. किती गाय आहेत सध्या आपल्याकडे?
नऊ दहा गाय आहेत.
दहा गाय आहेत. कधीपासून गाय पालनाला सुरुवात केली?
बरेच दिवस झाला.
बरेच दिवस झाले.
हा,
सध्या आपल्याकडे शेती वगैरे किती आहे?
शेती दहा एकर आहे.
दहा एकर आहे. मग जे गायींच्या शेणखताचा वापर पूर्ण शेतीमध्ये करता का विकता?
विकत नाही आम्ही, ह्याच्यातलं कमी पडतं म्हणून विकत घेतो खत आम्ही.
पूर्ण शेतीला. बर, काय सांगाल, शे- शेणखताचा फायदा होतोय आपल्याला चांगला शेती?
हम्म खत असेल तरच पिकं आहे ती, नाही तर पिकं नाही ती.
कोणती हम्म, हम्म, हम्म. कोणती कोणती पिकं आहेत आपल्याकडे?
ऊस, द्राक्षे, मका, भाजीपाला, माळवा असतो.
हम्म. बर, ठीक. तर आता तुमच्या या याच्यामध्ये पाहिलं तर कोंबड्या भरपूर आहेत.
कोंबड्या बी आहेत त्या कोंबड्या.
काय काय सांगाल, हे कोंबड्या तुम्ही मुक्त संचार गोट्यामध्ये सोडल्या, त्याच्या मागील कारण काय?
ही शेण जी एका जागेला घट्ट राहते ती उकरून मिक्स करते ती
हम्म. आणि काय जे म्हणजे अं, शेणात अं, गायींचे आलेलं का ते खात्यात ते?
मिक्स. हा,
किती आहेत टोटल कोंबड्या, किती सोडलेले आहेत?
कोंबड्या तरी मला वाटतं चाळीस असते.
बर, चाळीस कोंबड्या सोडलेल्या आहेत.
हा, बुकटी म्हणजे उकरून ती खालवर करते ते हो.
त्यामुळे पूर्ण भुकटी करतात ते. हम्म, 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 हम्म. बर, या गायींचं आता या एवढ्या गाय आहेत, दहा गाय आहेत, त्यांच्या चाऱ्यासाठी कसं नियोजन केलं? किती क्षेत्रावर चारा लागवड केली?
चारा म्हणजे काय सध्या काय केलेलं असतं, मुरघास असतो, गिनीगोल, ऊस, वलमकवान,
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म.
ऊस
टोटल मुरघास किती करून ठेवला
मुरघास काय दहावीस बाग बॅग आहे त्या. आपल्याला खत जेवढं लागतं किंवा वैरण जेवढी लागते, ऊसाचं जास्त आमच्याकडे प्रमाण असतंय. उन्हाळ्या पावसाळ्या ऊसाच्या एक दोन तीन मोळ्या कुटी करताना त्याच्यात मिक्स असते कुटीमध्ये.
कुटीमध्ये?
चापकटर आहे नाही ती काय चापकटर आहे तिथं
बर बर. आता तुमच्याकडे दहा गायी आहेत, अजून दहा काय नियोजन वाढवायचं आहे का एवढे बस?
नाही.
एवढ्याच?
काय होतंय, शेतीला मजूर मिळत नाही आणि ही धंदा वाढवला की शेतीकडलं दुर्लक्ष होतंय.
हम्म. बर.
दोन्ही आपल्या साध्य झालं पाहिजे.
मग आता इथं तर मुक्त संचार गोठा दिसतोय, मग त्यांना पावसाळ्या टायमिंग मध्ये कुठं बांधताय?
पावसाळ्यात वेगळा कोब आहे ते कोब्यावर घ्यायच्या सकाळ संध्याकाळ पेंट त्या गव्हाने तर टाकतो आणि चारा बी त्याला गव्हाने तर टाकलेला असतो.
हम्म. हम्म. हम्म.
धारा काढून खाऊन घेतलं त्यांनी की संध्याकाळी नऊ दहा वाजता आणखी मोकळे सोडून द्यायची बाहेर काढून. फक्त पावसाळी काय होतं, एक दोन महिना दोन महिने जास्त पाऊस झाला म्हणजे आपदा होती.
बरं. म्हणजे या गायींना सध्या शेड नाही म्हणायचं थोडक्यात बांधायला.
हम्म बांधायला शेड आहे, पण हे सावलीमुळं झाड असल्यामुळं सावलीचा उपयोग होतोय ना.
हम्म. बरोबर. आता
आता हे झाड काढलं नाही तर जर शेड मारलं तर वर सावली झालीच तयार. हे झाडाची सावली आहे म्हणूनच शेड नाही आता.
मग पावसाळ्यात अं, याच्या झाडाखालीच असते.
नाही नाही, पावसाळ्यात त्या कोब्यावर संध्याकाळी
मग ते पावसाने भिजून काय आजारी वगैरे पडत नाहीत?
नाही. जरी पाऊस लागून राहिला तर काय खडकाची रान आहे तिथे, काय पाणी साचून राहतंय का काय तेव्हा पाणी नसतोच पाऊस.
बरं, मग चोवीस तास कुठं पाऊस नसतोय. ठीक. या गायला गा- कोण नियोजन कोण पाहते?
नियोजन पोरायचे दोघ जण आहे.
ते पाहतात.
हम्म
ओके. साधारणतः काय रोगराई वगैरे होती का या गायींना?
नाही रोगराई नाही, आपल्या मापात जनावर असते ती.
लक्ष राहते.
हम्म जास्त गाया करायच्या नाही आणि काय नाही.
दूध किती आहे कलेक्शन सध्या?
पंचेचाळीस पन्नास लिटरचं एका टायमात कनेक्शन आहे आमचं.
जसं म्हणजे किती आहेत दुधावर, किती आहेत सध्या?
काय कमी जास्तच असते ते, समध्या काय दुधावर नसते ते किंवा समध्या गाबण्या नसते ते.
बरं, दुधाला
चार चार आलेले असले तर चार गाभण असते त्याचं.
दुधाला दर काय मिळतोय सध्या?
काय दर कमी झालाय वाटतं, किती मिळतो मी काय विचारलं नाही त्यांना, पण कमी झालाय दर.
हं, कमी झाला. मग ऍक्च्युली दूध सध्या परवडत नाही म्हणायचं गाय पालन.
गाय पालन पेंड महाग झाली आहे, चारा महाग आहे, किंवा पेंडीचं पोट तर सोळा सतराशे रुपये झालं या. मकाचा भरडा वगैरे असतो घरचा, पण एकात घ्यायचं म्हणलं की काय राहत नाही काय त्याच्यात, खताशिवाय काय राहत नाही बघा.
मेन महत्व म्हणजे खताचं आहे थोडक्यात.
हां, आम्हाला खत पाहिजे म्हणून आम्ही हे व्यवसाय चालू केलेला आहे.
दुधातनं पैसे मिळून न मिळत
त्याचं त्याच्यावर पेंड वैरण भागली, निवांत झालं आणि खत राहतंय ते आपल्याला फायदा म्हणायचा.
म्हणजे शेती आहे म्हणून.
हम्म
मग तसं मग सध्या तर असं ज्याला शेती नाही त्याला काही पालन परवडतच नाही म्हणायचं.
परवडत नाही म्हणजे कसं, आता माझ्याकडे दोन म्हसरं आहे, ती देशी गाय एक आहे, गोट्यातून बाहेर असते ती बांधलेली, तयार केलेल्या कालवडी ते. आणि काय होतंय, ही एक पाच सहा येतं झाली, ही जुन्या झालेल्या गाया विकून टाकायच्या, नवीन कालवड येते ती तेव्हा. आता ह्याच्यात मला वाटतं तीन चार कालवडी जायच्या. पहिला रो
किती दूध देते ते? एक
नऊ दहा नऊ दहा एका टायमाला दूध देते ते.
हं, म्हणजे जास्त पंधरा वगैरे नाहीत म्हणा, नऊ दहाचे आहेत.
नाही नाही, नऊ दहाच्या गाया आहेत त्या, पाच चार गाया दुधाच्या वर असल्या म्हणजे दहा दहा लिटर जरी म्हणलं तरी तेवढं दूध कलेक्शन होतं.
ठीक.
आणि महागाई वाढली समधी हो. दुधाला दर आहे का त्या पटीतनं?
किती मिळायला पाहिजे तुमचा अंदाज दुधाला दर?
आमचा अंदाज आहे तीस रुपयाच्या पूर्ण दर मिळाला पाहिजे. म्हणजे कसं त्याचं त्याच्यावर तर मेकअप झालं पाहिजे.
जे काय तुम्ही यांचे धारा वगैरे काढता ते कशाने, म्हणजे बकेट नाही मशीनवर आहे?
मशीन आहे, हे काय मशीन आहे.
हे किती कष्ट करावं लागतं दिवसभर तुम्हाला या गायींसाठी?
आ, तर संध्याकाळी दोन तास, सकाळचं दोन तास, पेंड चारणं, कुटी टाकणं, धारा काढणं. धारा जरी मशीन काढल्या तर चिटावं लागते ती जनावर पुन्हा. थोडंफार दूध राहिलेलं कासं त्याचा पुन्हा इफेक्ट होतो ना त्या दूध कासावर हे जनावराला.
पाड्या कशा नियोजन करता तुम्ही? पाड्यांना वगैरे तयार करताना किती दूध पाजताय
दूध सकाळी एक लिटर, संध्याकाळी एक लिटर,
पाड्यांना? त्या कोंबड्या आत सोडलेल्या असतात, मग या चोवीस तास आतच असते का पुन्हा बाहेर काढता?
चोवीस तास खुरवड्यात असते. संध्याकाळी खुरवडा आहे ना, त्याला बसायसाठी जाळी केलेला आहे ताया, ती जाळी
हम्म. या या याची अंडी वगैरे किती मिळतात दिवसाला वगैरे?
दिवसाला तर तरी दहा पंधरा अंडी होती. तरी अजून उन्हाळा आहे, पाऊस पडल्यानंतर जास्त अंडी गावते ती हिवाळ्याच्या टायमिंगला.
तो तो आता यांना चारा मकीची जी लागवड आहे यांच्या चाऱ्यासाठीच केलेली आहे.
हां, जनावरांसाठीच आहे.
हम्म.
आता ज्वारी काढायला आली आहे, पुन्हा तिकडे ऊस तुटून गेले रानात मका केलेली आहे एकरभर.
बर. टोटल क्षेत्र किती ठेवलं या गायींसाठी?
गायसाठी नाही आम्ही ते क्षेत्र ठेवत, आलटून पालटून असतं.
हम्म. म्हणजे आलटून पालटून करतात.
म्हणजे आता ऊस तुटून गेला, ऊस तुटला लवकर की अडसाले लागणी असते ती गेलं की मग वैरण करायची.
हम्म.
आता यंदा एक पाऊस काळ कमी असल्यामुळे पाण्याची चणचण उठली चौकड, पाणी कमी झाले ती चौकडली.
मुरघास टोटल किती तयार करून ठेवता मुरघास?
मुरगास बघा लय करावं लागतोय. गिनी गोळाचा केलाय काय, वाळलेल्याचा केलाय काय, हुरड्यात मका असते त्या मकाचा करून ठेवलेला आहे
बरं, वेगवेगळं ठेवलं आहे, वाडा वाला वेगळा करून ठेवला.
वेगळा वेगळा. हे बॅगाच भरताना तशा भरलेल्या आहेत ना.
प्रति मुक्त संचार तुम्ही गोठा केला आहे, याचा फायदा तुम्हाला काय वाटतोय?
ह्याचा फायदा म्हणजे काय की जी एका जागेवर बांधून राहते जनावरं किंवा ह्या जाग्यावर आणून त्या जाग्याला बांधायचे, त्याच्यापेक्षा तिथनं सोडून दिली की निवांत राहते. पाण्याची टाकी भरलेली असते, त्याच्यात पाणी पिऊ वाटेल ते पिते ती. कुठं उन्हात बस वाटलं उन्हात बसते, सावलीला बस वाटलं सावलीला बसते.
दुधामध्ये काय फरक पडला? वाढ झाली का दुधामध्ये?
नाही, मोकळे असल्यामुळे त्यांना फिरायला पाय मोकळे होते. तर बांधून एका जागेला ठेवण्याला आणि फिरण्याला फरक पडतो जनावराला,
आजारी पडण्याचं प्रमाण?
आजाराचं प्रमाण कमी होतं.
पेंडी कोणत्या कोणत्या देताय यांना?
पिंडीची गायच्या आता आहे ते
किती किती देताय का असे गायला?
दीड दोन दीड दोनशे रुपये असते.
ठीक.
पुन्हा त्याच्यात खपरी पेंड, भुसा.
काय सांगाल आता सध्या नवीन लोकांनी गाय पालन करावं का? सध्या कशी परिस्थिती आहे दूध दराची, त्यामुळे नवीन लोकांना काय सांगाल?
नाही, ज्याचं काय बरं का, त्याचं थोडंफार वैरणीचं साधन घरचं आहे, त्यालाही परवडण्याजोगा धंदा आहे बारकाईने जर बघितलं तर. आणि जर निव्वळ जर शेती नाही अशा माणसाला एकात घेऊन म्हणलं तर परवडत नाही.
दर कमी झाले.
वैरणीचं दर वाढले पाऊसकाळ नसल्यामुळं. अहो दीड हजाराला दोन हजार रुपये गुंठा घ्यायचा म्हणल्यावर की किती निघते गुंठ्यात वैरण? आपली घरची आहे म्हणून आपण किती टाकतो. ज्याच्याकडे विकत आहे त्याला बरं वैरण कमी पडली की ते दूध देत नाही ते ना. मेन वैरण आणि खुराक ह्या दोन्ही गोष्टी पाहिजे त्या. धन्यवाद. तिकडे लांब.